साक्षात लक्ष्मी घरी येण्याचे 20 संकेत. जेव्हा जेव्हा देवी लक्ष्मी माणसाच्या आयुष्यात प्रवेश करणार असते त्यामुळे वेळी त्याला निसर्गाकडून काही संकेत मिळू लागतात. आपल्या आजूबाजूला रोज अनेक घटना घडत असतात, पण आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. धार्मिक मान्यतेनुसार यातील अनेक घटना शुभ आणि अशुभ संकेत देत असतात. अशी काही शुभ चिन्हे सांगितली आहेत की तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद घेऊन येतात. या व्हिडिओमध्ये सांगितलेले कोणतेही लक्षण तुम्हाला दिसले तर समजून घ्या की तुमच्या वाईट काळ संपणार आहे आणि चांगला काळ सुरू होणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणते आहेत हे शुभ संकेत आपल्या दिवस बदलवणार आहेत ते. नंबर 1, झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात आहात आणि वाटेत एखादा सफाई कामगार झाडू मारताना दिसत असला तर समजून जा, माता लक्ष्मी लवकरच तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमच्या घरातील अडचणी लवकरच संपणार आहेत. नंबर 2, तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला 16 शृंगार घातलेली नववधू दिसली, त्यामुळे तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे हे समजून घ्या. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे अशी दिसली तर समजून जा की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. नंबर 3, घरात एकाच ठिकाणी 3 पाली एकत्र दिसल्या तर देवी लक्ष्मी लवकरच घरी येण्याचे संकेत आहेत. याशिवाय दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ जर पाल दिसली तर ती शुभ मानली जाते. नंबर 4, जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागते हे सुद्धा एक शुभ संकेत मानले जाते. यामुळे तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. नंबर 5, धार्मिक मान्यतेनुसार तुमच्या घरात एखाद्या मांजरीने पिलाला जन्म दिला हे एक शुभ संकेत आहे. माता लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. जिथे मांजर तिच्या बाळाला जन्म देते ते घर संपत्तीने भरलेले असते. नंबर 6, जेव्हा लक्ष्मी देवीचे दर्शन होते तेव्हा त्या घरातील सदस्यांच्या आहारात बदल होतो. अशा लोकांना भूक कमी लागते आणि कमी अन्न पुरेसे वाटते. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते. नंबर 7, समुद्रशास्त्रानुसार शरीराचे काही अवयव फडफडणे हे देखील अनेक गोष्टींचे संकेत दर्शवतात. जर एखाद्या व्यक्तीच्या तळहात किंवा भुवयाचा मधोमध जो भाग वळवळत असेल तर त्या व्यक्तीला लवकरच धन मिळण्याचे लक्षण असते. याशिवाय दोन्ही गाल वळवळणे हे देखील शुभ मानले जाते. नंबर 8, घरात दोन डोके असलेल्या सापाचे आगमन झाले तर हे देखील एक शुभ संकेत मानले जाते, कारण दोन डोके असलेला साप लक्ष्मीचा वाहक मानला जातो. दोन डोके असलेला साप कधीही कोणाला चावत नाही. ज्या घरात दोन डोक्याचा साप येतो त्या घरात कधीही पैशाची कमी नसते. नंबर 9. जेव्हा माणसाची वेळ बदलते तेव्हा त्याला सकाळी चांगली स्वप्ने पडतात, ज्यामध्ये त्याला देवाच्या मूर्ती, पिंपळ, वटवृक्ष इत्यादी वृक्ष, वनसंपदा इत्यादी दिसू लागतात. हे तुमच्या चांगल्या काळाची लक्षणे असल्याचे शुभचिन्ह आहेत. तेव्हा घरातील झाडे हिरवीगार होऊ लागतात, त्यांची फळे आणि फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेषतः तुळस आणि केळीची झाडे अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. नंबर 10. शास्त्रानुसार घरात पोपटाचे आगमन होणे हेही एक शुभ चिन्ह आहे, कारण पोपटाचा संबंध कुबेर देवाशी आहे. तुमच्या घरात अचानक पोपट आला तर समजा तुमच्या घरात पैसा येणार. याशिवाय पांढऱ्या कबुतरा अचानक आगमन झाले हा देखील एक शुभ संकेत आहे. नंबर 11. तुमच्या घराच्या कोपऱ्यात किंवा झाडावर घरटे दिसले आणि त्यात अंडी घातलेली दिसली तेव्हा समजून घ्या की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत. हे देखील सूचित होते की तुमचे काही प्रलंबित पैसे परत केले जाणार आहेत, परंतु तुम्ही काही कारणास्तव तुम्ही त्याचे काही नुकसान केले तर ते तुमच्यासाठी अशुभ सिद्ध होऊ शकते. नंबर 12. जर तुम्हाला तुमच्या घराच्या अंगणात किंवा दारात किंवा इतर ठिकाणी काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर याचे स्पष्ट लक्षण आहे की लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होणार आहे आणि तुमचे काही अडकळलेली कामे पूर्णत्वास जाणार आहेत. नंबर 13. जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात आहात आणि पाण्याने हंडा घेतलेली जाणारी एखादी स्त्री दिसली तर भविष्यासाठी शुभ संकेत आहेत. उदाहरणार्थ, सकाळ उठल्याबरोबर कोकिळीचा गोड आवाज ऐकला तर समजा लवकरच तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होणार आहे. काही कारणाने तुमच्या घरात धन येण्याचे हे संकेत आहेत. नंबर 13. धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या घराच्या दारात गाय येऊन जोरजोराने हंबरते, याचा अर्थ असा की लवकरच तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे आणि हे घराच्या मालकासाठी उत्पन्नात वाढ होण्याचे संकेत आहेत. अशा वेळी गायीला चणा डाळ व गूळ खाऊ घाला किंवा चपाती भाकरी खाऊ घालू शकता. नंबर 14. जर एखाद्या वेळी सकाळी सकाळी मंदिरातील घंटेचा आवाज कानावर ऐकायला आला किंवा शंखनाद ऐकायला आला तर त्याच्या प्रगतीचे हा शुभ संकेतच आहे असे समजून जा. नंबर 15. जेव्हा तुमचे मन काही कारणाशिवाय आनंदी झाले तर समजून जा हे तुमच्यासाठी चांगले लक्षण आहे आणि तुम्हाला आतून वाटत असेल माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे, तेव्हा समजा तुमचे नशीब थोड्याच दिवसात चमकणार आहे.
नंबर 16. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन आहे. जर तुम्हाला दिवसभरात कधीही दिसले तर समजून जा की तुमच्या घरात लवकरच धनाचा वर्षाव होणार आहे, कारण हा प्राणी खूप दुर्मिळ आहे. नशीबवान लोक असतात त्यांनाच तो दिसतो. नंबर 17. कासव दिसणे हे शुभ लक्षण आहे. भगवान विष्णूने कश्यप अवतार घेतला होता. स्वप्नात कासव दिसले तर ते सौभाग्याचे लक्षण मानले जाते. यामुळे बंद नशिबाचे दरवाजे उघडू लागतात. नंबर 18. वाटेत कुठेतरी नाणी, घोड्याची नाल किंवा चार पाणी असणारे गवत दिसले तर ते जपून ठेवा. तुमच्या नशिबाचे बंद कुलूप उघडू शकते. वाटेत पडलेली घोड्याची नाल सापडणे ही भाग्याची गोष्ट आहे. हे क्वचितच कोणाच्या तरी नशिबात असते. जर तुम्हाला शनिवार सोडून इतर दिवशी सापडली तर ती घरात जपून ठेवा. नंबर 19. चिमणी जर तुमच्या अंगणात, बाल्कनीत किलबिलाट करू लागली तर तुमच्या जीवनात आनंदाचे आगमन होणार आहे. तसेच नात्यामध्ये गोडवा वाढणार आहे. नंबर 20. सर्वात महत्त्वाचे म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. ती जेव्हा तुम्ही घरातील मोठ्या लोकांचा आदर करता तेव्हा आणि आपल्या आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार, मग तो वैरी जरी असला तरी तो आपला अतिथी आहे. हे जर तुम्ही केले तर माता लक्ष्मी कधीही तुमच्यावर नाराज होणार नाही आणि घरातून काढता पाय घेणार नाही. व्हिडिओतील माहिती कशी वाटली? आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.